जून दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये ऋषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात काही महत्वाच्या घटना घडणार आहेत त्या घटना कोणत्या आहेत तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत पण त्याआधी चॅनलला नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा मंडळी लोकमत भक्ती चॅनलचे नियमित व्हिडिओ बघणाऱ्या प्रेक्षकांपैकी ऐंशी टक्के लोक अशी आहेत ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा चला आता वळूया वृषभ राशीकडे तसं तर रास ही शुक्राचं स्वामित्व असणारी रास आहे आणि त्यामुळेच सौंदर्य या लोकांना खूप प्रिय असतं म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये वृषभ ऋषभ राशीची लोक सौंदर्य शोधत असतात राशीची लोक कला प्रिय असतात त्याचबरोबर त्यांना उत्तम दर्जाच्या वस्तूच खरेदी करायला आवडतात असंही पाहायला मिळतं म्हणजे खाईन तर तू पाशी नाहीतर उपाशी अशी सुद्धा परिस्थिती कधी कधी बघायला मिळते शुक्र हो या राशीवर शुक्रग्रहाचा अंमल असल्यामुळे यांच्याकडे लोक नेहमी आकर्षित होत असतात यांच्याकडे आकर्षण शक्ती भरपूर असते आणि या राशीकडे विनयशीलता नम्रता आणि प्रेमळपणा ह्या गोष्टी सुद्धा बघायला मिळतात यांना वेगवेगळ्या कलांची आवड असते साहित्य संगीत नाट्य किंवा इतरही कला जसं चित्रकला असेल अशा कुठल्या ना कुठल्या तरी कलेमध्ये या लोकांना आवड बघायला मिळते या लोकांना दागदागिने अत्तर उंची कपडे ह्या सगळ्या वस्तूंची हाऊस असते आता अर्थात परिस्थिती त्यांची असेल नसेल हा भाग वेगळा पण यांना हाऊस मात्र सगळ्यात दर्जेदार अर्थात ब्रँडेड वस्तूंची असते असं म्हणायला हरकत नाही आता जून दोन हजार चोवीस मध्ये ऋषभ राशीच्या बाबतीत काय घडणार आहे ते बघूया सगळ्यात महत्वाचं म्हणजे काही महत्त्वाचे बदल ऋषभ राशीच्या लोकांना जून महिन्यात त्यांच्या जीवनामध्ये दिसून येतील काही मोठी पूर्ण होऊ शकतील आर्थिक स्थिती सुद्धा सुधारण्याची शक्यता आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रभावशाली लोकांची भेट होण्याची शक्यता आहे घरात काही शुभ कार्याचं आयोजन सुद्धा केलं जाऊ शकतं आणि त्यामध्ये तुम्ही व्यस्त राहाल नोकरदार लोकांसाठी जून महिना आणि ग्रहांच्या राशी बदलामुळे करिअरमध्ये मजबूत स्थिती प्राप्त होताना दिसेल खास करून ऋषभ राशीची लोक जी नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी काही खास घटना घडू शकतात जसं की नोकरीत बढती किंवा पगारवाढीची शक्यता या काही महत्वाच्या घटना आहेत ज्या जून महिन्यामध्ये घडण्याची शक्यता आहे त्याचबरोबर काहीतरी नवीन करण्याचा तुमचा प्रयत्न असेल ज्यामुळे तुमचा सुद्धा वाढेल जून दोन हजार चोवीसमध्ये तुमचे परदेशात जाण्याचे योग प्रबळ आहेत म्हणजे जर तुम्ही त्या संदर्भात काही काम करत असाल आणि परदेशात जाण्यासाठी प्रयत्न करत असाल तर यंदा जून महिन्यामध्ये तसे योग आहेत त्यामुळे तुमच्या प्रयत्नांना जोर येऊ द्या तुम्ही काही कामासाठी परदेशात जाऊ शकता परंतु परदेश यात्रेच्या वेळी थोडी सावधानी ठेवा आणि कागदपत्र व्यवस्थित सांभाळून ठेवा त्याचबरोबर जून महिन्यामध्ये ऋषभ राशीची लोक एकाच वेळी अनेक गोष्टींवर विचार करताना दिसतील वैवाहिक संबंधांमध्ये अर्थात प्रेम वाढेल किरकोळ अहंकाराचा संघर्ष संभवतो परंतु परस्पर प्रेम वाढून तुमचं नातं अधिक सुंदर करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता हा महिना प्रेम संबंधांसाठी वृषभ राशीच्या लोकांना खास करून चढ उतारांनी भरलेला असणार आहे पण चांगली गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या सर्व गोष्टी तुमच्या प्रियकराला सांगू शकाल ज्यामुळे त्यांच्या मनात निर्माण झालेलं संशयाचं बीज निघून जाईल दूर आणि परस्पर अंतर कमी होईल आता बोलूया विद्यार्थ्यांबद्दल विद्यार्थ्यांनी शिक्षणातील अनेक आव्हानांना सामोर जाण्याची तयारी ठेवायची आहे त्यासाठी एकाग्रता वाढवण्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे सगळ्या कामांमधून लक्ष काढून घेऊन फक्त अभ्यासावर लक्ष लावण्याची गरज आहे त्याचबरोबर राशीच्या सगळ्याच लोकांना एक सल्ला दिला जातोय तो म्हणजे तुमच्या पालकांच्या आरोग्याची काळजी तुम्हाला या महिन्यामध्ये घ्यावी लागेल जर काही तुम्हाला शंका वाटली तर त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा करिअरच्या क्षेत्रात हा महिना अनुकूल राहणार हे मी सुरुवातीलाच सांगितलं तुम्ही काम करा किंवा व्यवसाय करा तुम्हाला अपेक्षित यश मिळेल तुमची मेहनत तुम्हाला इतरांपेक्षा पुढे ठेवेल फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रत्येक काम मनापासून करा तरच यश मिळेल जून महिन्यामध्ये गुरुचा उदय होणार आहे आणि त्याचा सर्वाधिक लाभ ऋषभ राशीच्या व्यक्तींना होऊ शकतो त्यांना गुरुबळ मिळू शकतं आणि त्यामुळे त्यांचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होऊ शकेल ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही कठोर परिश्रम कराल काही चांगली बातमी सुद्धा जून महिन्यामध्ये तुमच्यापर्यंत येईल भागीदारीत काम करणाऱ्या लोकांना लाभाच्या अनेक चांगल्या संधी मिळताना दिसतील नोकरदार लोकांकडे सुद्धा उत्पन्नाचे एकापेक्षा जास्त स्रोत असू शकतात तसे खास योग जून महिन्यामध्ये जुळून येत आहेत वृषभ राशीच्या लोकांवर सोपवलेलं काम ते अगदी उत्तम रीतीने करतात आणि हेच त्यांच्या यशाचं रहस्य असतं त्यांच्यावर एकदा जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी त्यांनाच पार पाडायची आहे त्यांच्याशिवाय तिथे ती जबाबदारी पार पाडायला कुणीही नाही हे एकदा त्यांना कळलं की ते अगदी उत्तमपणे आपलं काम पार पाडतात कुणालाही कुठल्याही तक्रारीची संधी देत नाही हा त्यांच्या स्वभावातला एक चांगला गुण आहे हो पण या राशीच्या स्वभावामध्ये काही दोषसुद्धा आहेत जसं की जर आळस किंवा आईशाराम आडबुठ्ठेपणा हट्टीपणा हे मी म्हणेल तेच खरं असे दोषसुद्धा कधी कधी या ऋषभ राशीच्या स्वभावात दिसून येतात सगळ्यांच्याच असतील असं नाही पण काही ऋषभ राशीच्या लोकांच्या स्वभावात हे दोष नक्की दिसून येतात पण या दोषांवर जर त्यांनी मात केली तर त्यांच्यातले चांगले गुण त्यांना नक्कीच यशाच्या शिखरावर घेऊन जातात अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका